नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शेतात उभ्या पिकाचं मुळापासून नुकसान होतं. ते का होतं? ते हुमणी अळीमुळे होतं. हुमणी अळीचा प्रादुर्भाव कसा रोखायचा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हुमणी अळी काय करते, जी माती खाली राहून आपल्या ते झाडाचं किंवा जे पिकाचं मूळ असतं, खोड असतं, ते खाती. त्यामुळे झाड पिवसळ पडतं आणि त्यामुळे काय होती, वाढ थांबती झाडाची आणि झाड काय होतं, वाळतं. त्यामुळे मी तुम्हाला एक सोपा पर्याय सांगतो. त्यासाठी काय करायचं, प्रकाशी सापळा वापरायचा. म्हणजे काय करायचं, संध्याकाळी शेतात जायचं, बल्ब लावायचा एखाद्या लिंबाच्या झाडाखाली किंवा कशाच्या पण झाडाखाली बल्ब लावायचा. खाली काय करायचं, पसरट भांडं ठेवायचं, त्याच्यात पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर त्यावर काय करायचं, रॉकेल किंवा तेल टाकायचं. हे सगळ्या गोष्टी आपल्या घरात अवेलेबल असत्या. काय होतं, बल्बाच्या प्रकाशामुळे काय होतं, आकर्षित झालेली हुमणी असती, हुमणी जी आळी असती ती काय होती, त्या पाण्यात जाऊन ती काय होती, मरती, ती पाण्यात बुडून मरून जाते. त्यामुळे हा सोपा आणि स्वस्त उपाय आहे आणि पर्यावरणपूरक आहे. त्यामुळे काय होतं, असा सापळा वापरल्यामुळे काय होतं की आपलं पिकाचं उत्पादन पण वाढतं. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.